नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press Sampadak va Patrakar Seva संघाचे राज्य सरचिटणीस श्री संजीव भांबोरे यांचा वाढदिवस आरोग्य शिबीर, फराळ वाटप, वृक्षारोपण आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा भव्य सत्कार समारोहाचं आयोजन करण्यात आलं होतं. कहालकर दुःख निवारक दवाखाना bhandara व शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था खराशीद्वारा नुकताच पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्ध विहार पाथरी चिचाळ येथे press संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस व अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अक्षय कहालकर तर प्रमुख अतिथी म्हणून भंडाराचे माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, bhandara जिल्हा संविधान संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभूळकर, विदर्भवादी शेतकरी संघटना अध्यक्ष सदानंद धारगावे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच विशेष अतिथी म्हणून कवी मकरंद पाटील जळगाव तर सत्कार मूर्ती म्हणून press संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा अखिल भारतीय ध्रुवतारा सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे उपस्थित होते. यावेळी रोशन जांभूळकर, चंद्रशेखर टेंभुर्णे, सत्कारमूर्ती संजीव भांबोरे यांनी मार्गदर्शन केलं. मकरंद पाटील जळगाव यांनी सत्कारमूर्ती पत्रकार तथा समाजसेवक संजीव भांबोरे यांच्या जीवनावर कविता सादर केली. प्रबोधनकार भावेश कोटांगले त्याचप्रमाणे तनुजा नागदेवे यांनी संजीव भांबोरे यांच्या जीवनावर गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन प्राध्यापक पत्रकार शेखर बोरकर तर आभार पत्रकार विलास केजरकर यांनी मानले. श्री संजीव भांबोरे हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असून मागील पंचवीस वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहेत. ते अनेक वर्तमानपत्रात जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळालेला आहे. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन नऊ जून रोजी कहालकर दुःख निवारक दवाखाना भंडारामार्फत भव्य आरोग्य शिबिर, फराळ वाटप आणि विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अनेक कार्यकर्त्यांचा सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यात प्रामुख्याने कवी मकरंद पाटील, समाजभूषण जळगाव, चंद्रशेखर टेंभुर्णे माजी समाज कल्याण सभापती सामाजिक सेवा, चौरे प्रबोधनकार तथा कवी रोशन जांभूळकर सामाजिक क्षेत्र पत्रकार, डी जी रंगारी अंधश्रद्धा निर्मूलन, शीतल अतुल नागदेवे कलाक्षेत्र, प्राध्यापक शेखर बोरकर पत्रकारिता सेवा, पंकज वानखेडे सामाजिक क्षेत्र, इंजिनियर रूपचंद रामटेके सामाजिक क्षेत्र, श्रीकृष्ण देशभ्रतार पत्रकारिता सेवा, कुलदीप गंधे सामाजिक क्षेत्र, पंकज राहंगडाले पत्रकारिता सेवा, तुळशीराम गेडाम धम्म चळवळ, अचल मेश्राम फुले शाहू आंबेडकर चळवळ, डॉक्टर अक्षय कहालकर सामाजिक वैद्यकीय सेवा, सदानंद धारगावे सामाजिक कार्य, चंद्रशेखर खोब्रागडे सामाजिक कार्य, आशिष चेडगे पत्रकारिता सेवा, प्रबोधनकार भावेश कोटांगले कलाक्षेत्र, डॉक्टर भैयालाल मेश्राम सामाजिक क्षेत्र, पत्रकार विलास केजरकर समाजसेवा, प्राध्यापक प्रेमानंद हटवार पत्रकारिता सेवा, धम्मरक्षित जीवबोधी बौद्ध मेश्राम धम्म चळवळ, मीरा भट बेटी बचाव तुमसर, प्राध्यापक प्राची चटप विद्यार्थ्यांना निशुल्क आट्यापाट्या खेळाचे प्रशिक्षण व क्रीडा क्षेत्र महाराष्ट्र कर्णधार ॲडव्होकेट वसुधा मेगरे गरीब मुलांकरिता निशुल्क इंग्रजी वर्ग, गोविंदा कुरंजेकर पोलीस पाटील सावली सामाजिक सेवा, भाऊराव पंचवटे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार उघड, भाऊ कातोरे पिपरी पुनर्वसन समाजसेवक जिल्हाप्रेमी, भंते विनय बोधी महाथेरो धम्म चळवळ, प्रीतम राजा भोज नव्वद वेळा रक्तदान करून अनेकांचे जीव वाचवण्याची धडपड, नीमाताई रंगारी माता रमाई साहेब पुस्तक भेट, तनुजा नागदेवे कलाक्षेत्र सन्मानपत्र व रमाई पुस्तक भेट पुष्पगुच्छ देऊन विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडारा सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असलेला दवाखाना म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक ठिकाणी मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर आयोजित करून गोरगरीब रुग्णांची सेवा करण्यात आली. यात एकूण पंचावन्न रुग्णांनी मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. खाली हात आया है खाली हात जाएगा या दृष्टिकोनातून जिल्हाभर कार्य चालू आहे. तसेच पर्यावरण संवर्धन आणि रक्षणासाठी दवाखाना मोफत पुढाकार घेण्यात येतोय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडाराचे डॉक्टर अक्षय कहालकर, शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रेषिताताई कहालकर, सचिव मीराताई कहालकर, पंकज कहालकर, शीतल चामट आदींनी सहकार्य केले.
सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जसं म्हणतात की म्हणजे वाढदिवस कुठे साजरा होतो आहे त्या अनुषंगाने सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. म्हणजे विहारामध्ये आपण बौद्ध विहारामध्ये आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत. तर जसं गौतम बुद्धांचं म्हणणंच होतं की मानवतेची सेवा किंवा जीवन हे माणसाच्या माणसाला सोयीस्कररित्या जगता आलं पाहिजे, यासाठी संपूर्ण जे काही गौतम बुद्धांची वचनं आहेत, गौतम बुद्धांचा मार्ग आहे आपल्या जीवनात जगण्याचा, त्यालाच अनुसरून भांबोरे साहेबांचं सुद्धा काम चालू आहे असं मला वाटतं. कारण पहा की एक छोटंसं फूल असतं की जे जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर त्या झाडावरती टिकण्यासाठी त्याला वाऱ्यासोबत संघर्ष करावा लागतो, तरी सुद्धा त्या वाऱ्याशी संघर्ष करताना स्वतःचा सुगंध त्या वाऱ्याला ते देत असतं आणि ते सुगंध सर्वत्र पसरत असतो. शेवटी दोन तीन दिवसाचं आपलं आयुष्य एक एक पाकळी फुलवून या निसर्गाचं सौंदर्य खुलवून ते स्वतःचं आयुष्य संपवतं, या जमिनीवरती पडतं. एक दोन दिवसामध्ये त्याचं जीर्ण पूर्णपणे जीर्ण होऊन खतरूपी त्याच झाडाला याच मातीला ते पूर्णपणे मिळत असतं. माणसाचं जीवन सुद्धा त्याच पद्धतीचं असलं पाहिजे की आपण या जन्म या जन्मात जन्माला आल्यानंतर माणूसरूपी जन्मात आल्यानंतर माणसाच्या उपयोगी कशा प्रकारे पडू, असंच काही कार्य भांबोरे साहेबांचं चालू आहे असं मला वाटतं. कारण मागच्या पाच सहा महिन्यापासून त्यांच्या बातम्या वाचतो, त्यांचं कार्य पाहतो, अनेक दोन तीन ठिकाणी कार्यक्रमामध्ये मार्गदर्शक म्हणून उद्घाटक म्हणून ते आले होते, त्यावरून त्यांच्या कार्याचा सगळा व्याप लक्षात आला होता. म्हणून मला असं एक कवितेच्या माध्यमातून मी त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो.
संघर्षाने घडते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे की संघर्ष केला पाहिजे आणि तसंच काही काम सरांचं चालू आहे असं मला वाटतं. संघर्षाने घडते आहे अशी सजीव मूर्ती, संघर्षाने घडते आहे अशी सजीव मूर्ती, दाही दिशांना पसरते संजीव भांबोरे साहेबांची कीर्ती, दाही दिशांना पसरते संजीव भांबोरे साहेबांची कीर्ती. सुरुवात केली समाजकार्याला अवघ्या सोळाव्या वर्षी, सुरुवात केली समाजकार्याला अवघ्या सोळाव्या वर्षी, पत्रकारितेला झाली पहा तीन दशकांची पूर्ती, पाहुनी संजीवजी आपणास तरुणांना येते स्फूर्ती, दाही दिशांना पसरते आहे संजीव भांबोरे साहेबांची कीर्ती. तुमच्या कर्तृत्वाची छाप पडते अनेक पदावरती, गोडी जिभेवर मकरंदाची सहवासाने मने जिंकती. माणूस असा आहे, एक तासाभरासाठी माझी त्यांची ओळख झाली होती आणि मागच्या सहा महिन्यापासून आमचं सारखं बोलणं चालू असतं कुठल्या ना कुठल्या विषयावरती, म्हणून म्हणतो की सहवासाने मने जिंकती. राज्यभरात झाले बहुसन्मान, किती करावे गिनती, दाही दिशांना पसरते संजीवजी भांबोरे साहेबांची कीर्ती. धार लेखनीला तलवारीची. अनेक पत्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारे लिहित असतात, पण नेमकं समाजातल्या अत्याचाराविरुद्ध समाजात जे काही बदल घडत आहेत तर त्याला कुठेतरी सत्याची एक चाड असली पाहिजे, ती चाड यांच्या लेखणीला आहे. म्हणून धार लेखणीला तलवारीची, अन्यायाला वाचा फोडती, माणुसकीच्या रक्षणा संजीवजी परंपरेच्या बंधनाला तोडती, चमचेगिरी आणि लाचारीला. पत्रकार म्हणल्यानंतर सगळ्यात एक चांगला गुण असावा लागतो, ते म्हणजे चमचेगिरी पाहिजे, पण यांच्या यांच्या पत्रकारितेमध्ये तेही दिसून येत नाही. चमचेगिरी आणि लाचारीला कधीच ना जुमानती, दाही दिशांना पसरते संजीवजी भांबोरे साहेबांची कीर्ती. गल्ली असो की दिल्ली, सत्यासाठी आंदोलन उभारती, गल्ली असो की दिल्ली, सत्यासाठी आंदोलन उभारती, निस्वार्थ स्पष्ट तत्परतेची तोफ अशी गरजती, जातीपातीच्या पाडण्या भिंती. आजकाल जे काही चालू आहे, आता टेंभुर्णी साहेबांचे मध्ये डिस्कशन चालू होतं, शेवटी आंबेडकरवादी विचार म्हणजे काय की माणसाला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, यासाठी सगळं संविधान आपल्या बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी लिहिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं जर आणि हे जर करायचं असेल तर कुठेतरी विद्रोह झाला पाहिजे. आणि मला वाटतं हे सगळेजण यांचा जो मंच आहे हे सगळेजण ते काम खूप चांगल्या प्रकारे करतायत असं मला सकाळी आल्यापासनं कोणाच्या बोलण्यातनं विचारातनं ते जाणवत आहे. जातीपातीच्या पाडण्या भिंती, विद्रोहाच्या विद्रोहाची मशाल यांच्या हाती, दाही दिशांना पसरते संजीवजी भांबोरे साहेबांची कीर्ती. छत्रपती शिवाजींना मुजरा, फुले शाहू आंबेडकरांना वंदती, विचारात काशीरामजी, साहित्य अण्णा भाऊंचे वाचती, निर्भीड करती अपंग अबलांना, निर्भीड करती अपंग अबलांना, अन्याय अत्याचार जनतेसमोर मांडती, दाही दिशांना पसरते आहे संजीवजी भांबोरे साहेबांची कीर्ती. संघर्षाने घडते आहे अशी सजीव मूर्ती, दाही दिशांना पसरते आहे संजीवजी भांबोरे साहेबांची कीर्ती. धन्यवाद.
यांच्या जन्मदिवसानिमित्ताने या ठिकाणी आपण सर्व एकत्रित जमलेलो आहोत आणि त्यांचा सामाजिक कार्याचा उत्साह, त्यांचं जनतेवरचं प्रेम आणि स्पष्टपणे लिहिण्याचं काम जे बाबासाहेब म्हणतात की जे चौथा स्तंभ ज्याला पत्रकार पत्रकारिता म्हणतात आणि त्या माध्यमातून आम्ही साहेबांना पाहत आहोत. रोज वेगवेगळ्या समस्या घेऊन जनतेचे ज्वलंत प्रश्न मांडण्याचं काम आदरणीय भांबोरे साहेब करतात हे आम्ही पाहिलेलं आहे. मी पण बऱ्याच न्यूज सरांना पाठवतो आणि आपुलकीने आपला माणूस, आपल्या माणसाच्या समस्या ह्या काय जनतेपर्यंत पोहोचतील कशा, यांचं मांडण्याचं काम ते नेहमी करत असतात. कार्यक्रमाला सर मी येणार नव्हतोच. माझे बाबा तीन दिवस झाले नागपूरला भरती आहेत, I C मध्ये आहेत. पण सरांचा प्रेम म्हणा, मी मोठा भाऊ म्हणत भाऊ आता हॉस्पिटलला आहे, माझे मोठे भाऊ आहेत, दोन्ही भाऊ त्या ठिकाणी आहेत. बीजी सरांना मगाशीच फोन केला होता मी की माझा जमणार नाही, पण सरांचा प्रेम एकीकडे एवढ्या आपुलकीने जो माणूस आदर करतो एका कलावंतांचा म्हणा, त्या कार्यक्रमाला आपण गेलो पाहिजे हा एक उदात्त हेतू मनी बाळगून या ठिकाणी उपस्थित झालोय. सरांसाठी आता आल्याबरोबरच त्या एक कडवा लिहिलेला आहे. सहसा मोठ्या भावांना आम्ही भाऊ किंवा भावा म्हणतात. आता सहसा
आज माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी
ते केकचा कार्यक्रम करून घ्यायचा ना आपल्याला, आणून टाका ना, कुठे आणा ना
आज bhandara जिल्हा संविधान संघर्ष समितीचे bhandara जिल्हा अध्यक्ष रोशनजी जांभूळकर प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत.
साहेबांच्या भाषण घेऊन टाकू ना तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णेजी, डॉक्टर अक्षयजी कहालकर, सदानंदजी धारगावे ते शेतकरी संघटन चालवतात.
हो, तर मी म्हणून लवकर घेऊन म्हणतो ना, आता घेऊन टाकू ना त्यांच्या हस्ते.
आणि विशेषतः म्हणजे विशेष अतिथी म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त जे पाचशे किलोमीटरवरून आले, त्यांची माझी फक्त सहा महिन्यापर्यंत एका कवी संमेलनात मी आपल्या भेट झाली, फक्त ते औचित्य होतं. आणि तेथूनच पहा सहा महिन्यात त्यांनी माझ्यावर एक कविताही लिहिली, पेपरलाही आले, लेखही लिहिलं, पेपरला आलं आणि त्यांनी स्वतः ती कविता या ठिकाणी साजरी केली. तर सांगा तुम्ही, एवढं मोठं काम कोणी करू शकत नाही. कारण मी पंचवीस वर्षापासून या bhandara जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहोत, फक्त बोलापुरते.
बोलाची बात ना बोलाची कडी, तू कोटचा नाही मी कोटचा, येत वरत मर्यादित म्हणजे खाऊ पडते. म्हणजे त्याला दुसऱ्याला चांगला पाहू शकत नाही, दुसऱ्याला आपण पाहू चांगला शकत नाही तर आपण सुद्धा पाहायचं नाही. समजलं का? तेव्हा माणसांना दुसऱ्याला चांगलं पाहिलं पाहिजे, दुसऱ्याला जो चांगलं पाहिजे त्याचाच भला होते. आपण नजरेनं तिच्या नजरेनं दुसऱ्याला पाहिला का पाहिजे. हा कसा करते, हा एवढा मोठा कार्यक्रम कुठे, एवढे मोठे कुठून आणलं रे, एवढे दोरे कुठे, याची खुर्ची हातानं बॅनर कुठून बनवलं, हा चर्चाच कसा करता पाहिजे. तुम्हाला दिसतं ना बाबा, माझे प्रेमळ लोक आहेत, प्रेमातून लोक होते, लोकवर्गातून लोक करतात, तुम्ही त्यांना प्रेम द्या, आपलंसं करा. आम्ही येथे पत्रकारिता क्षेत्रात काम करतो इतक्या वर्षापासून, तर आमचे कोणी लोक असतील ते पाचातून दोन असतील, ते आपल्याला मदत करणारे आहेत ना. म्हणून तुम्ही चांगलं करा दुसऱ्याचं, दुसरे चांगलं तुमच्याकडे करतील, पण तिरच्या नजरेनं बघलं तर आपलंच नुकसान होते. म्हणून असं करा नका. तुम्ही हा माझ्यावर एवढा मोठा प्रेम दाखवला, माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आला, एवढंच तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द इथे समाप्त करतो.
आरोग्य तपासणी शिबिर आणि विविधांगी कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून नुसता पैसाच म्हणून नव्हे तर कहालकर साहेबांनी हा एक उपक्रम सुचविला आणि आपण ग्रामीण भागातील लोकांची तपासणी फ्रीमध्ये करून घ्यायचं म्हणून एक उपक्रम या वाढदिवसाचं औचित्य साधून अशा पवित्र स्थळी ग्रामीण भागातील लोकांना काही आरोग्याची सेवा देता येईल या उद्देशानं म्हणून आपण आरोग्य तपासणी शिबिर, फळवाटप कार्यक्रम आणि आता नुकताच आपण पर्यावरण दिन साजरा केला तेव्हा शासनाचे असं धोरण आहे की प्रत्येकाने एक एक झाड तरी किमान लावलं पाहिजे. तर आपण तेव्हाच येणाऱ्या म्हणजे जो धोका आहे तो धोका टाळण्यासाठी म्हणून पर्यावरण सुरक्षेच्या दृष्टीने वृक्षारोपणाचा संदेश देणारा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि त्यानंतर आपण एक वाढदिवसाचा कार्यक्रम इथं घेऊ, जो आपल्यापैकीच कोणी जर असतील त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या ह्या आरोग्य तपासणी शिबिराला प्रारंभ या ठिकाणी करणार आहोत. असा विविध विविधांगी रूपी कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि हा स्तुत्य कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत लोक असतात की त्यांना कधी व्यासपीठ मिळत नाही आणि मग त्यांना जर व्यासपीठ चांगलंच उपलब्ध व्हावं, चार लोकांमध्ये त्यांचं नाव जावं, कुणीतरी व्हावं म्हणावं, म्हणजे त्यांना प्रगतीचे पावलं पुढे वाटतात की बा आपल्या केलेल्या करणी संबंधानं लोकांची चांगली दखल होती आहे आणि म्हणून लोक त्या दृष्टीनं म्हणून पुढे पुढे जातात. म्हणून अशा लोकांचा सत्कार समारंभ सोहळा जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात, काही दिव्यांगांसाठी कामं करतात की ज्या लोकांकडे समाजातले लोक थोडे वेगळ्या दृष्टीनं पाहतात, अशा लोकांना सुद्धा आपण व्यासपीठ देऊन पुढे आणण्यासाठी म्हणून आजचा ह्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर असल्या प्रकारचे एक प्रास्ताविक या ठिकाणी सादर करतो आहे, म्हणजे केलेला आहे. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला एक थोडंसं लाभलेले जे मकरंद पाटील साहेब आहेत जळगावचे, ते आजच्या या प्रसंगी दोन शब्द सांगून आमच्या press संपादक व पत्रकार सेवा संघाचे राज्य सरचिटणीस संजय भांबोरे साहेब यांच्या जीवनावर त्यांनी एक पोवाडा सुद्धा तयार केलेला आहे. काव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी ते प्रस्तुत करणार आहेत. तेव्हा मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे मकरंद पाटील साहेब यांना.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.